माळशिरस या तालुक्याच्या ठिकाणी या ठिकाणचं रुग्णांना सेवा देणारं हे ठिकाण आणि इथलं मी आतापर्यंत आतमध्ये कोविडच्या काळामध्ये एकदा आलो होतो, त्यानंतर मला कधी येता आलं नाही. परंतु तालुक्याचा आमदार म्हणून हे पाहिल्यानंतर अतिशय समाधान वाटलं की गोरगरिबांना, सामान्य माणसाला या ठिकाणची सेवा जी आहे ते अतिशय उत्कृष्टपणानं दिली जाते. या ठिकाणच्या सुविधा, या ठिकाणची स्वच्छता, या ठिकाणचा असणारा स्टाफ, जामदार डॉक्टर आणि त्यांचे काळे मॅडम सगळे सहकारी, ही बाब म्हणजे खरोखरच आशादायक आहे. असा दवाखाना मी नात्यापुत्यालाही गेलो, अकलूजमध्ये तर सातत्यानं जातो, पण त्या ठिकाणी रुग्णांना यावं वाटेल किंवा आपलं कुणीतरी या ठिकाणी असते ना दुखणं वाटून घेईल अशी धारणा झाल्याशिवाय, ही भावना झाल्याशिवाय रुग्ण सुद्धा आपल्याकडे येत नाही. परंतु गरज म्हणून परिस्थिती नसल्यामुळं म्हणा किंवा अडचणी असल्यामुळं रुग्ण या ठिकाणी येतात. परंतु खरोखर एखादं प्रायव्हेट हॉस्पिटल असावं अशा पद्धतीच्या सुविधा या ठिकाणी मला दिसल्या. नाहीतर मी डॉक्टर साहेब कुणाला सोडत नाही. मला म्हणजे दोनच गोष्टी या तालुक्यामध्ये चांगल्या करायच्या आहेत, त्या म्हणजे या प्राथमिक शाळा, ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत आणि जे आरोग्य आहे, खरोखर त्या मोहला क्लिनिक मी दिल्लीच्या पाहिलेल्या आहेत. त्या धर्तीवरती आपले सुद्धा हॉस्पिटल त्या पद्धतीने डिजिटल झाले पाहिजेत. सर्व प्रकारचे ऑपरेशन सेवा या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत. कितीतरी लोक माझ्याकडं अशा दररोज मी एक दोन तरी ऑपरेशन करतो, वेगवेगळ्या पुणे असेल, मुंबई असेल किंवा मिरज असेल, अकलूज असेल, पंढरपूर असेल, सोलापूर असेल, अशा अनेक ठिकाणी. आणि त्यांच्या मग 2-5 लाख रुपये, 10 लाख रुपये, 8 लाख रुपये अशा प्रकारचा खर्च. समजा लिगामेंट तुटली तर त्याचं ऑपरेशन सुद्धा आपल्या इथं झालं पाहिजे. MRI करायचा आहे, त्याला रोग निदान होण्यापूर्वीच 50-50 हजार रुपये त्याचा खर्च होतो.
त्याला वेगवेगळ्या टेस्ट सगळ्या करायच्या, रक्त असेल, लघवी असेल, वेगवेगळे स्कॅन. जोपर्यंत रोगाचं निदान होत नाही तोपर्यंत हा पेशंट फिरत राहतो आणि वेगवेगळ्या ठिकाणी डॉक्टर त्याचा मग वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी चार्जेस 10 पटीनं 5 पटीनं लावले जातात. तर हे होऊ नये. आरोग्य सेवा आणि शिक्षण हे लोकांची मूलभूत आणि तो हक्क आहे, तो मिळालाच पाहिजे. परंतु तुमचं हे इथलं रूप पाहून मला खरोखर मनस्वी आनंद झाला, अतिशय समाधान वाटलं. आणि माझा प्रतिनिधी या ठिकाणी म्हणजे रुग्ण कल्याण समितीवरती आप्पासाहेबाला मी पूर्ण वेळ माणूस आहे आणि या ठिकाणचं हे रुग्णांना सेवा व्यवस्थित मिळते का नाही, कोविड काळामध्ये आप्पासाहेबांनी खूप काम केलं आणि म्हणून त्यांची या रुग्ण कल्याण समितीवरती आपण निवड केलेली आहे. परंतु तुम्हाला खात्रीने सांगतो की आपण हे जे डॉक्टरनी सांगितलं की 100 बेडचं हॉस्पिटल, त्या ठिकाणी दुसरं महिलांचं महिला रुग्णालय आणि ट्रामा सेंटर अशा प्रकारचं अद्ययावत रुग्णालय आपण फार उशीर नाही, लवकरात लवकरात मध्ये साधारण महिन्या 2 महिन्याच्या आतमध्ये त्याची मंजुरी मिळवू, त्याची जागा मिळवू आणि हे रुग्णालय, कारण आपल्या इथून आता खूप हायवे गेलेले आहेत. म्हसवड हा संगमपर्यंत गेलेला आहे, हा खाली आळंदी पंढरपूरचा हायवे गेलेला आहे, ऍक्सिडेंटचं प्रमाण जास्त आहे. याशिवाय इतरही अनेक प्रकारचे लोकांचे आजार आहेत, त्या लोकांना इथंच ट्रीटमेंट मिळाली तर पंढरपूर, पुणे, सोलापूर या ठिकाणी पाठवण्याची गरज लागणार नाही. म्हणून बऱ्याच प्रमाणावरती लोड आमचा सुद्धा कमी होईल आणि या ठिकाणी या सर्वसामान्य माणसाला, कारण त्याला शेत विकावं लागतं. आज डॉक्टरांची परिस्थिती एवढी भयानक आहे जामदार डॉक्टर साहेब, म्हणजे तुमच्या वडिलांचा काळ हा वेगळा होता. खरोखर यांचे वडील वेळापूरला आमच्या इथं जवळजवळ 30-32 वर्ष होते आणि एक कौलारू ह्याच्यामध्ये ते सर्व्हिस द्यायचे. म्हणजे एवढा महान माणूस आहे, कुणाला माहित नसेल त्याला, इतकं सेवाभावी, कुणी पैसे दिले न दिले, म्हणजे पैसे मागणं हा विषयच नव्हता. <clears throat> कुणी स्वेच्छेनं दिले तर, म्हणजे त्या काळामध्ये अशा पद्धतीचं डॉक्टर असून त्या काळातले डॉक्टर म्हणजे काय परिस्थिती असेल. आज त्यांचं वय 85च्या आसपास आहे, पुढं आहे आणि त्यांचे हे चिरंजीव आहेत, त्यांच्या घरामध्येच उपजतच म्हणजे रक्तामध्येच <clears throat> सेवा हा भाव आहे. आणि खरोखर बरं वाटलं तुम्हा सगळ्यांना भेटून. चांगलं काम करा, चांगल्या पद्धतीने मी तुमच्या पाठीशी आहे. रुग्णाविषयी तुमचं सकारात्मक रूप ठेवा. रुग्ण आल्यानंतर <clears throat> तो सुद्धा व्याधीनं वाकुळ आहे, त्याला कोणीतरी आपलंस केल्याशिवाय, त्याला आधार दिल्याशिवाय, त्याचं दुःख आपण वाटून घेतल्याशिवाय, आणि खरोखर हेच सत्कर्म आहे, हीच पुण्य आहे आणि हेच करावं. कुठलीही इतर भावना न ठेवता, कोणतीही अपेक्षा न ठेवता स्टाफनी सुद्धा. आणि खरोखर मला चांगलं वाटलं की तालुक्यामध्ये अशीच बाकीची हॉस्पिटल आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची करू. परंतु माळशिरस या ठिकाणी हे तालुक्याचं ठिकाण आहे आणि आता आपल्याला सगळ्या बाजूनी कनेक्टिव्हिटी आहे. अकलूजचाही माणूस इथे यायचं म्हटलं, वेळापूरचाही माणूस यायचं म्हटलं तर 10-15 मिनिटामध्ये पोहोचू शकतो, येऊ शकतो. आणि स्नेक बाईट असेल, इमर्जन्सी असेल तर त्यावेळेला अशा रुग्णाची गरज आहे. खूप पैसे, 5-5, 10-10 लाख रुपये स्नेक बाईट सारख्या पेशंटला सुद्धा उपचार त्या ठिकाणी मिळत नाहीत. आणि म्हणून आपण हे तातडीनं त्या ठिकाणी मी त्या प्रोसेसमध्ये लागलेलो आहे. पण मला कालच माझी आंबेडकर साहेबांची भेट झाली, त्यावेळी आमची चर्चा झाली आणि चर्चेमध्ये त्यांनी सांगितलं की ते क्रायटेरियामध्ये बसलं पाहिजे. तर आपण कसं बसवायचं ते किंवा काही त्याचे निकष डावलून सुद्धा आपण हे करू. मनामध्ये आणलं की कोणती गोष्ट जगामध्ये अशक्य नसते. नियम काय बनवलेले असतात, शासनाचे असतात, पण विशेष बाब म्हणून वेगवेगळं हे म्हणून किंवा कोणताही मनामध्ये आल्यानंतर आपण ते करू आणि ही गरज आहे. तुम्ही सर्वांनी या ठिकाणी आमचं स्वागत केलं. तुम्ही सर्व मंडळींनी ह्या दवाखाना करून प्रत्येक गोष्टीचं या ठिकाणी कशी अत्याधुनिक सोय आहे, अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था आहे हे दाखवलं, त्याबद्दल तुम्हा सर्व मंडळींचा आभार मानतो. मी वेळोवेळी येत जाईन, तुमच्या अडीअडचणी जाणून घेत जाईन. चांगलं काम कराल तर त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप टाकू. जे कोणी चुकत असतील त्यांना सुद्धा त्या ठिकाणी समज देऊ, पण आपण सगळे मिळून हे चांगलं काम करूया असं तुम्हाला या प्रसंगानं सांगतो. या ठिकाणी या निमित्तानं <clears throat> तुकाभाऊ असतील, दादा राजे गाडगे असतील, आमचा शामराव बंडगर असेल, आमचे पांडुताते असतील, <clears throat> विकासदादा, रुग्ण कल्याण समितीचे तुमचे कायमचे सहकारी किंवा आरोग्य मित्र म्हणा, आमचे आप्पासाहेब असतील, अजय सकट आहे, आबा आहे, आमचे श्रीपद मामा पाटील आहेत, या ठिकाणी सोमनाथ अण्णा आहेत, आमचे वकील साहेब आहेत, सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि डॉक्टर मंडळी आमचे अशोकदादा आहेत, बाबासाहेब आहेत, सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्ही आपण सगळे मिळून, माझे हे सगळे सहकार्य आहेत, चांगलं काम करणं आणि त्यासाठी वेळ देणं. याचबरोबर माळशिरसमध्ये एक आपल्याला 100 मुलांचं हॉस्टेल या ठिकाणी घ्यायचं आहे आणि 100 मुलींसाठी एक हॉस्टेल विकासदादांनी आम्ही प्रस्ताव तयार केलेले आहेत समाज कल्याणमधून आणि त्यासाठी सुद्धा 40-40 कोटीच्या दोन बिल्डिंग या ठिकाणी होत आहेत. त्याही आपण पाठपुरावा करतोय, तेही लवकरच होतील. त्याबरोबर हे मी स्वतः हे कसं बांधावं, काय करावं यासाठी लोणावळ्यामध्ये आमचे सुनील अण्णा शेळके यांनी पुणे गाव म्हणून एक आहे तिथं आणि तिथून पाठीमागं लोणावळ्यामध्ये 25 किलोमीटर 6-6 मजली बिल्डिंग आहे. एखादं 5 स्टार हॉटेल असावं अशा प्रकारची सुसज्ज सगळी व्यवस्था तुम्हाला जे अपेक्षित आहे ते त्यांनी 2 वर्षापूर्वी दोन हॉस्पिटल त्या ठिकाणी बांधलेले आहे, ट्रामा सेंटर आहेत. त्याच पद्धतीनं आपण सुद्धा इतका अद्ययावत सेंटर या ठिकाणी करूया. या निमित्तानं तुम्हाला भेटण्याचा योग आला. माझे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित राहिले. आज 1 मेच्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.